नमस्कार, मी जीवने शिवशंकर कल्लप्पा, मुख्याध्यापक, अक्षरनंदन मराठी प्राथमिक शाळा, मलकापूर वसाहत, उदगीर. अक्षरनंदन मराठी प्राथमिक शाळा ही नामांकित शाळा आहे. या शाळेमध्ये विविध उपक्रम राबवले जातात. त्याचप्रमाणे आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जी अतिवृष्टी होत आहे त्या संदर्भाने आम्ही विद्यार्थ्यांना प्रोजेक्ट दिला होता. त्यामध्ये आमच्या शाळेतील विद्यार्थिनी श्रीषा महेश धावारे हिने एक प्रोजेक्ट तयार केलेला आहे, एक देखावा तयार करून आणलेला आहे. त्यामध्ये जो अतिवृष्टीमुळं मारुती संग्राम रायवाडे, वय अठ्ठावीस वर्षे, राहणार बेळसांगवी, तालुका जळकोट, जिल्हा लातूर यांनी गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. त्या त्याची प्रतिकृती ही श्रेषा महेश धावारे यांनी तयार केलेली आहे. आणि मी असं शासनाला सांगू इच्छितो की या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकरी त्यांना अन्न भेटत नाही, खायला भेटत नाही, ते खूप त्रासून गेलेले आहेत, त्यांना खूप टेन्शन येत आहे. म्हणून मी शासनाला अशी विनंती करतो आहे की या अतिवृष्टीमुळे आपण ओला दुष्काळ जाहीर करावा आणि हेक्टरी जे काही रक्कम असेल तितकी मंजूर करावी आणि ती शेतकऱ्यापर्यंत पोचवता करावी, जेणेकरून जी आत्महत्या होत आहे ती थांब थांबली जाईल आणि सर्व शेतकरी ही जीव त्यांचं जीवन हे सुखी समाधानाने जगू शकतील. त्यामुळं आपण शासनाने अतिवृष्टी ओला दुष्काळ जाहीर करून शा शेतकऱ्यासाठी मदत करावी ही नम्र विनंती.